मित्रांनो नमस्कार, मी RD Baravkar, Samruddh success real life कंपनीच्या माध्यमातून गेल्या 3 आठवड्यापूर्वी आमचे ग्रेट लीडर शहाजी होले सर, आपलं शहाजी जगताप सर यांच्यामार्फत आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्यांना काय त्रास होता आणि आत्ता कितपत फरक पडला आहे ते आपण त्यांना विचारूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
तिकडे बघून बघा.
नमस्कार.
मोठे बोला.
नमस्कार.
हां, नाव सांगा आपलं.
प्रभावती संतोष थोरात.
गाव?
दापोडी.
बरं. ताई, 3 आठवड्यापूर्वी आम्ही आमच्या कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला अर्थविटा पावडर, मल्टीविटा MN आणि नारीशक्ती ज्यूस दिला होता. हे घेण्याआधी तुम्हाला काय काय त्रास होता?
मला कमरेत दुखायचं, उठता येत नव्हतं, रोजचं काम करायला नव्हतं येत, झाडून वगैरे नव्हतं काढायला येत आणि हालचाल तर मुळात येतच नव्हती करायला.
म्हणजे तुमची कंबर दुखायची?
दुखायची.
मित्रांनो, त्यांची कंबर दुखत होती. अजून?
आणि व्हाईट डिस्चार्ज.
व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम होता मित्रांनो, PCODचा प्रॉब्लेम होता. त्यांना वाकून काम करता येत नव्हतं, उठावंसं वाटत नव्हतं, अशक्तपणा होता.
अशक्तपणा.
मित्रांनो, आपण 3 आठवड्यामध्ये त्यांचा हा रिझल्ट. आता तुम्हाला 3 आठवडे आपले फ्रूट हे समृद्ध सक्सेस रिअल लाईफचं फूड सप्लिमेंट घेतल्यानंतर काय काय रिझल्ट आला आहे?
मला म्हणजे रोजचं काम करता येतं, कंबर दुखायची थांबली, पण परत जे पिरियड्स असतात त्यामधले त्रास पण कमी झाले 100%.
मित्रांनो, त्यांना आता कंबरदुखी थांबलेली आहे. जवळपास 50 ते 60% त्यांना रिझल्ट चांगल्यापैकी आलेला आहे. कंबरदुखी कमी झाली आहे, पिरियड्स व्यवस्थित येत आहेत, व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम त्यांचा कमी झालेला आहे, PCODचा प्रॉब्लेमसुद्धा कमी झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या या फूड सप्लिमेंटबद्दल, आपल्या कंपनीच्या समृद्ध सक्सेस रिअल लाईफ कंपनीच्या औषधांबद्दल आपल्या इतर मित्रांना किंवा इतर लोकांना काय सांगू शकाल की औषध
त्यांनी घ्यावं, म्हणजे 100% फायदा आहे, म्हणजे रिझल्ट येतो.
हो.
घ्यावं त्यांनी पण.
त्यांनी घ्यावं, आपलं आरोग्य तंदुरुस्त बनवावं, केमिकलमुक्त जीवन जगावं. धन्यवाद मित्रांनो.